नमस्कार स्वामी भक्त हो, श्री स्वामी समर्थ. मी दर्शन. ऐकूया आजचा स्वामी संदेश. श्री स्वामी समर्थ महाराज हे श्री दत्तात्रयांचे अवतार होते. त्यांना शरण आलेल्या प्रत्येक जीवावर त्यांनी मनसोक्त प्रेम केले आणि त्यांना दुःखमुक्त केले. स्वामी कृपा प्राप्तीसाठी स्वामींचे नित्य व खंड पडू न देता नामस्मरण करावे, कुठलेही कार्य प्रामाणिकपणे व सच्चेपणाने करावे व स्वामींच्या इच्छेत इच्छा मिळवून राहावे. स्वामी महाराजांची कृपा झाली की भलेच होते. आपल्या सर्व इच्छित कामना फलद्रूप होतात. स्वामींची आपल्या भक्तांवर सदैव कृपादृष्टी असते व त्यांच्या कल्याणाची चिंता स्वामींना असते. स्वामींची नित्य आरती करणारे, सेवा करणारे आणि त्यांच्या नामस्मरणात दंग असणारे प्रत्येक साधक भक्त हे वास्तविक भाग्यवानच असतात. स्वामी प्रेमाची आणि स्वामी निष्ठेची पौर्णिमा मनात एकदा उजळली की स्वामींचा साक्षात्कार झाल्याशिवाय राहत नाही व प्रचिती आल्याशिवाय राहत नाही. आपल्या सर्व यातना ह्या नेहमी स्वयंनिर्मित असतात, त्याला आपणच जबाबदार असतो. स्वामींचे नित्यस्मरण आणि त्यांची कृपा आपल्याला यातनामुक्त करते. स्वामींपाशी अलौकिक सिद्धी होती. स्वामींचे कृपावैभव ज्यांना मिळाले ते सर्वात भाग्यवान साधक समजावे. माणसाने माणसासारखे वागावे, पशूंसारखे वागू नये हे सांगण्याचा स्वामींचा उद्देश होता. ज्या भक्तापाशी पूर्वपुण्याईचा भरपूर साठा असतो, स्वामींचे आशीर्वाद व नामस्मरणाचे कवच त्याला सदैव प्राप्त होत असते. श्री स्वामी समर्थ सद्गुरू स्वामी समर्थ.